नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. I love नगर तसेच शिव चिदंबर फाउंडेशनच्या वतीने महिला दिनानिमित्त गावडेमाळा येथे घेण्यात आलेल्या होम मिनिस्टर या कार्यक्रमात योगिता राम जरांगे या पैठणीच्या मानकरी ठरल्या आहे.
बघू नका पाठीमागे काय झालंय काय माहित, हे तुम्हाला माहित नाहीये काहीच. खूप छान खेळत आहे, अजून छान खेळा. Shiv Chidambar foundation I love NGR च्या वतीने आयोजित केलेल्या होम मिनिस्टर कार्यक्रमात दुसरी फेरी सुरू आहे आणि
I love नगर आणि शिव चिदंबरम फाउंडेशनच्या वतीने सावेडी उपनगरातील गावडेमाळा येथे जागतिक महिला दिनानिमित्ताने होम मिनिस्टर तसेच कर्तृत्ववान महिलांचा सन्मान या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी शिव चिदंबरम फाउंडेशनच्या महिला सदस्या छायाताई हिवाळे, शीतल निरगुडे, मनीषा गायकवाड, बालटेताई गायकवाड मावशी तसेच वंदनाताई कुसळकर यांच्या हस्ते महानगरपालिकेतील सफाई महिला कामगारांचा आणि परिसरातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यात आला. या सत्कार समारंभानंतर या ठिकाणी उपस्थित महिलांकरिता होम मिनिस्टर हा कार्यक्रम घेण्यात आला. विविध खेळ खेळत गावडेमाळा परिसरातील महिलांनी या कार्यक्रमात उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. होम मिनिस्टरमध्ये घेण्यात आलेल्या विविध खेळात बाजी मारत योगिता राम जरांगे या पैठणीच्या मानकरी ठरल्या. I love नगरची टीम तसेच शिव चिदंबरम फाउंडेशनच्या सर्व सदस्यांच्या प्रमुख उपस्थितीत जरांगे यांना पैठणी देऊन गौरविण्यात आले. तसेच या कार्यक्रमात दीपाली विठ्ठलसिंह माने यांना चांदीची जोडवी आणि प्रतीक्षा विकास बडे तसेच ज्योती बनकर यांना चांदीचे नाणे बक्षीस स्वरूपात देण्यात आले. तर या होम मिनिस्टर कार्यक्रमात सहभागी सर्व महिलांना कॅप आणि उत्कृष्ट खेळ खेळणाऱ्या महिलांना वॉटर बॉटल भेट स्वरूपात देण्यात आली. शिव चिदंबरम फाउंडेशनच्या वतीने महिला दिनानिमित्ताने घेण्यात आलेल्या या कार्यक्रमासंदर्भात बोलताना फाउंडेशनचे अध्यक्ष सचिन कुसळकर तसेच महिला सदस्यांनी अधिक माहिती दिली.
गावडेमाळा परिसरात प्रथमच I love नगर व शिवचिदंबर फाउंडेशन आयोजित महिला दिनाचं औचित्य साधून आज या ठिकाणी विशेष सन्मान मनपा सफाई महिला कामगाराचा या ठिकाणी आगळ्या वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी शिवचिदंबर फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी केलेला आहे. शिवचिदंबर फाउंडेशन नेहमीच सामाजिक कार्यामध्ये, विकास कामामध्ये, विविध कामामध्ये जे समाजाच्या दृष्टीने उपयोगी पडतील याच्या दृष्टीने नेहमीच प्रयत्नशील असतं.
आम्हाला आनंद होतो की शिवचिदंबर फाउंडेशनला एवढ्या मोठ्या ILOVENAGAR सारख्या फाउंडेशनने आमच्या सोबत आमच्या परिसरात या ठिकाणी कार्यक्रम आयोजन महिलांसाठी करण्याचं या ठिकाणी सुचवलं. हे आम्हाला शिवचिदंबर फाउंडेशनने आत्तापर्यंत केलेल्या कामाची एक पावती मिळाली. त्याच्यामुळे एक अभिमानास्पद उपक्रम आम्हाला त्यांच्यामार्फत या ठिकाणी घेता आला. त्याबद्दल सर्व ILOVENAGARच्या सर्व टीमचं, त्यांच्या फाउंडर मेंबरचं या ठिकाणी शिवचिदंबर फाउंडेशनच्या वतीने मी त्यांचं सर्वांचा आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
या ठिकाणी ILOVENAGAR आणि शिवचिदंबर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने जो महिलांसाठीचा कर्तृत्ववान महिला जशा विविध आघाड्यांमध्ये आपलं स्वतःचं कर्तृत्व दाखवतात, तशाच आमच्या गावडेमळा परिसरातील महिलांसाठी आयोजित कार्यक्रम जो होम मिनिस्टर ILOVENAGARने स्पॉन्सरशिप दिली आणि त्यासाठी ILOVENAGARचे फाउंडर मेंबर श्रीयुत नरेंद्रभाई फिरोदिया यांचं देखील आणि पूर्ण ILOVENAGAR team जे आहे त्या सगळ्यांचं मी शिवचिदंबर फाउंडेशनच्या वतीने मनपूर्वक असा आभार मानते. आणि आपण या आमच्या या गावडेमळा परिसराला जो बहुमोल असा सन्मान दिला त्यामुळे इथल्या महिलांच्या वतीने सुद्धा आपणा सर्वांचे खूप खूप धन्यवाद करते.
आयोजित कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी फाउंडेशनचे राम जरांगे, परेश खराडे, रामेश्वर राऊत, सतीश मस्के, सच्चिदानंद पवार, सुधीर डोळस, गिरीश गायकवाड यांच्यासह सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी मोहसिन कुरेशी, ATV news, Ahmednagar.